आज मी पुन्हा तुमच्यासमोर आलेलो आहे तुम्हाला हे सांगण्यासाठी की, कारण तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की माझ्या संगे माझ्या भावाने, सख्या भावाने आणि सख्या आईने काय धोका केलेला आहे, तो धोका सांगण्यासाठी मी आलेलो आहे. कारण जिद्द हारायची नाही, स- संकटावरती मात करायची, हे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो. म्हणून तो धोका काय, धोका अशा प्रकारे झाला होता, कारण मी पूर्ण सतरा वर्ष देशसेवेसाठी केले, देशसेवेसाठी दिलेले होते. आणि त्यामुळे फौजी माणूस हा काय असतो, देशासाठी लढतो, देशासाठी मरतो, सगळं देशासाठीच करतो आणि घरच्यांचं बघतो. याच्या या चक्करमध्ये असंच मी पण राहिलो घरच्यांच्या चक्करमध्ये की बुवा घरचे माझ्याशी चांगले राहत आहे, माझे नातेवाईक सगळे चांगले, माझे सगळे मा- भाऊ पण चांगले, हा विचार करून आपल्या डोक्यामध्ये होतं की बाबा सर्वच आपल्यासाठी चांगले, परंतु कोणी कोणासाठी नाहीये. माझ्याशी माझ्या घरच्या सख्यांनी माझ्याशी धोका दिलाय तर नातेवाईक तर वेगळेच आहे. नातेवाईक तर फक्त मतलबी दिले की माझे वडील आता मागील महिन्यामध्ये तर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, ते बी माझ्या मिलिटरीच्या कार्डवरती त्यांची पूर्ण सुविधा, पूर्ण हॉस्पिटल सुविधा त्यांची चालू होती. कमीत कमी चाळीस लाख रुपये त्यांना खर्च आला असेल, तो सर्व माझ्या मिलिटरीच्या कार्डवरती त्यांना फुकट झालेला आहे. आणि तो मी देशसेवा केली म्हणून त्यांना ही सुविधा उपलब्ध आहे, परंतु त्याच्यातला एक रुपया झळ सुद्धा भावाला लागली नाही. पण त्यांनी त्यांनी माझ्याशी गद्दारी केली. वडील दवाखान्यामध्ये ॲडमिट असताना मरणाच्या दारात होते, मरणाच्या दारात असताना ही गोष्ट आईने, सख्या आईने आणि सख्या भावाने काय केलं, वडिलांना डिस्चार्ज करून घरी आणलं. डॉक्टरांना खोटं बोलून डिस्चार्ज करून घरी घेऊन आले आणि साडेचार बिघे म्हणजे साडेचार बिघे जमीन, जमिनीचं क्षेत्र त्यांनी संमतीपत्र हे वडिलांना सांगितलं की मी आम्हाला मला घर मंजूर झालेलं आहे, त्यासाठी मला संमती द्या. ती संमतीपत्र सांगून वडिलांकडून बक्षीसपत्र करून घेतलं आणि स्वतःच्या नावावर करण्याचा प्रयत्न केला. त्या हे सख्या आईने आणि सख्या भावाने सख्या भावाने केलं. ते स्वतःच्या नावावर ते बक्षीसपत्र करून घेतलं, परंतु त्याची नोंद ही सब रजिस्टरला झाली, परंतु सब रजिस्टरला झाली पण तिची नोंद ही तलाट्यापर्यंत गेली असताना ही गोष्ट मला तलाट्याकडून माहीत झाली की तुम्हाला बक्षीसपत्र असं असं केलेलं आहे, माहीत आहे का? का कारण माझे वडील हे उठण्याच्या बिलकुल त्यांची उठण्याची क्षमताच नव्हती, त्यांचे हातपाय बिलकुल काहीच चालत नव्हते, त्यांना दोन दोन माणसं धरून उठव उठवत होते. परंतु त्यांना खोटं करून, खोटं बोलून त्यांना गाडीमध्ये टाकून हॉस्पिटल तहसील कार्यालयामध्ये नेऊन त्यांच्याकडून बक्षीसपत्र करून घेतलं. कारण त्यांना काय उमजतच नव्हतं, त्यांच्या त्यांना काय माहीत नव्हतं. त्यांना जे करायचं असतं तर त्यांनी हे मरणाच्या अगोदरच केलं असतं. आणि ही गोष्ट मला माझे वडील स्वतः सांगत होते की तुझ मोठा भाऊ म्हणजे माझा मोठा भाऊ जे हा शिव्या देतो, दारू पितो आणि जमीन माझ्या नावावर करून दे असं बोलतो, परंतु मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी जमीन त्याच्या नावावर करून देणार नाही हे वडिलांचं म्हणणं होतं. परंतु वडील आजारी होते. वडिलांचा आजारपणाचा फायदा उचलून मोठ्या भावाने आणि आईने हा माझ्याशी धोका केला. ही गोष्ट आईला माहीत होती, परंतु आईने सुद्धा कानो खबर सुद्धा मला सांगितलं नाही की असं असं मी करते, असं असं तुझा भाऊ करतोय. आज आई पण मूग गिळू नये आणि भाऊ तर पूर्णच टेन्शनमध्ये येतात तो. कारण मला तलाट्याकडून ही गोष्ट माहीत झाली तेव्हा त्याला मी त्या बक्षीसपत्राला हरकत घेतलेली आहे आणि ती हरकत अशी घेतलेली आहे. आता खुश खबर अशी भेटली मला, मी त्या जमिनीला स्टे ऑर्डर घेतलेली आता. आता स्टे ऑर्डर घेतल्यामुळे तो आता नाचतोय आणि त्याला मी पूर्ण नाचवणार. म्हणून तुम्हाला सांगतो, कधीही कोणावरती विश्वास ठेवू नका. सक्के हेच आपले दुश्मन असतात. हे आपलं ते आपले आपले करण्याच्या चक्करमध्ये राहू नका. फक्त स्वतःसाठी जगा, लोकांचं टेन्शन घेऊ नका, पण सावधगिरीने जगा. कारण का या अशा असा हा धोका एक मी माजी सैनिक आहे, माझ्यासोबत झालेला आहे. हे जास्त करून हे धोके जे गव्हर्नमेंट सर्वंट असतात, जे घरातून बाहेर असतात त्यांच्याबरोबरच होतात. ठीक आहे, कारण जो घरी असतो ना तो काही ना काही हे उलटे फुलटे चाळे करतोच आणि हे नोकरदारांसंग असे घटना घडतात आणि भरपूर फौजींसंगे जो बी ज्या क्षेत्रामध्ये कामाला असतो त्याच्या संग झालेले आहे. म्हणून त्याच्यातून तुम्ही टेन्शन घेऊ नका. फक्त मला हे सांगायचं, मला खूप टेन्शन आलं होतं, परंतु मला चार लोकांनी थोडासा आधार दिला, त्याच्यातून मी सावध झालो आणि त्याच्यातून मी स्वतःला सावरलं. म्हणून मला पण आठवलं, नाही तर मला पण असं वाटलं होतं की नाही, असं हे जीवन म्हणजे एकदम खोटं आहे, नकोच जगून जगू जगणं हे जगूशीच वाटत नव्हतं, परंतु मला हिंमत दिली लोकांनी, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि म्हणून मला हे व्यथा कोणापाशी व्यक्त करावा म्हणून ही ही व्यथा व्यक्त करण्यासाठी मी फक्त स्वतःसाठी हा माझा चॅनल चालवलेला आहे. फक्त तुमच्या सम कोणाकोणासंगे अशी घटना घडलेली आहे आणि ही मला फक्त कमेंट बॉक्समध्ये सांगा. काही गाईडलाईन करण्याचा तुम्हाला तुम्ही मला देऊ शकता तर प्लीज मला द्या, जेणे जेणेकरून मी अजून त्याच्यातून सावरेल.